जब उदास या तन्हा हुए हैं, जब उदास या तन्हा हुए हैं, तब हमें किताबों ने संभाला हुआ है. अगर ज़िंदगी में गमों ने अंधेरा किया है, अगर ज़िंदगी में गमों ने अंधेरा किया है, तब हमें अच्छी किताबों ने उजाला किया है, तब अच्छी किताबों ने उजाला किया है. नमस्कार मित्रांनो, मी Gauravi Mandavkar, वर्ग पाचवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर एक विषय मांडत आहे, तंत्रज्ञानाच्या युगातील पुस्तक बोलतोय. मित्रांनो, तुम्ही माझ्याशी मैत्री करा आणि मग बघा, चित्रे, कविता, कथा यांचा खजिना तुमच्या समोरही उघडेल. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटत असेल की पुस्तके कशी काय बोलायला लागली. मित्रांनो, आजच्या हरवल तंत्रज्ञानाच्या युगातील मी माझे महत्त्व आणि माझी उपस्थिती याबद्दल लोकांना सांगण्यासाठी आले आहे. मित्रांनो, तंत्रज्ञान म्हणजे काय? तंत्रज्ञान म्हणजे वैज्ञानिक ज्ञानाचा वापर करून व्यवहारिक उद्दिष्टिका साध्य करणे. यात यंत्रे, अवजारे, पशांना आणि सॉफ्टवेअरचा समावेश होतो. तंत्रज्ञान हे विज्ञान आहे. तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनात होतो. मित्रांनो, अठराशे अठराशे साठ आणि सत्तरच्या देशाच्या देशाच्या उपस्थितीत तंत्रज्ञान हा विषय बनला आहे. परंतु एकोणीसशे तीसच्या देशाच्या उपस्थितीत ते खरोखरच शैक्षणिक अभ्यासाचे क्षेत्र म्हणून उदयास आले. धन्यवाद.